नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे Marathi Darshan. आपण कोकणातील भूतांची माहिती पाहताना सटवी नावाच्या भूताचा उल्लेख केला होता आणि त्यात एक माहिती आपल्याला कळाली होती की आपल्या शत्रूंच्या ज्या देवता आहेत त्यांच्याबद्दल बदनामी, त्यांची बदनामी करण्यासाठी आपण भूतांना त्यांची नाव दिलेली आहेत. तर सटवी हा शब्द आजही आपल्या महाराष्ट्रामध्ये नकारात्मक पद्धतीने वापरण्यात येतो. एखाद्या स्त्रीला शिवी द्यायची असेल तर तिला सटवी म्हणतात. सटवी, मेली या ज्या शिव्या आहेत स्त्रियांच्या, तर त्या शिव्यांच्या मागे काय कारण आहे? वास्तविक शिवी शब्द जो आहे तो शिवाशी संबंधित आहे. शिवी म्हणजे पार्वती, म्हणजे आपण कळत न कळत पार्वतीलाही वाईट लेखतो शिवी शब्द वापरून. आणि बहुतेक ज्या शिव्या आहेत त्या आईवर आहेत आणि ते काही चांगलं लक्षण नाही आहे. आईवर शिव्या दिल्या की माणूस चिडतो आणि मग मारतो, पेटून उठतो. बरेचदा ह्या शिव्यांनी माणसांचे मृत्यू झालेले आहे, एकमेकांचे खून लोकांनी केलेले आहेत. कारण मातृदेवतांबद्दलही आपल्या मनात प्रेम आहे, आदर आहे, भीती तर आहेच, पण आईबद्दल जो जिव्हाळा आहे त्यातून अशा तऱ्हेने कोणी आईवर शिवी दिली तर आपण सहन करत नाही. आता सटवीबद्दल एक समजूत अशी आहे की बाळ जन्मल्यानंतर सहाव्या दिवशी त्याचं जे पुढचं आयुष्य आहे, पुढे तो काय होणार आहे ते त्याच्या कपाळावर लिहिण्याचं काम सटवी करते. तिला चित्रलेखा या शब्दाने सुद्धा संबोधलं जातं बरेचदा. आणि आपल्याकडे छठ पूजन नावाचा एक प्रकार तो बिहारमधून आलेला आहे. पण महाराष्ट्रात जे बिहारी लोक आले आहेत ते मग समुद्राच्या काठावर किंवा नदीच्या काठावर छठ पूजन करतात. पण हे छठ पूजन म्हणजे सूर्याची पूजा असते, म्हणजे सहाव्या दिवसाची देवता असा त्याचा साधा अर्थ आहे. पण इथे सूर्याची पूजा होते, म्हणजे सूर्याचा आणि छठीचा किंवा सटवीचा काहीतरी संबंध असला पाहिजे. जन्मल्यानंतर, बाळ जन्मल्यानंतर आपण पाचवा दिवस साजरा करतो, म्हणजे पाचवी, त्याला पाचवी सुद्धा म्हणतात. तर आपल्या वाट्याला काही दुःख आले की लोक म्हणतात आपल्या पाचवीलाच ही पूजली आहेत, म्हणजे आपण पाचवीला जी पूजा केली तेव्हापासूनच आपलं भवितव्य ठरलं. म्हणजे पाचवी आणि सहावी हे ह्या दोन तिथी किंवा दोन दिवस जे आहे बाळ जन्मल्यानंतरचे, ते त्याचं आयुष्य घडवतं अशा प्रकारची समजूत आहे. पण हे आयुष्य घडवण्याचं काम जिच्याकडे सोपवलं आहे तर तिचं नाव सटवी आहे. म्हणून सटवी शिवी का झाली? कारण काय, आपल्या वाट्याला आलेले दुःख हे सटवीने आणलं, तिने लिहून ठेवलं म्हणून आपण दुःखी झालो, म्हणून तिला शिव्या द्यायच्या, अशा प्रकारची समजूत आहे. पण सटवीबद्दल जे काही संशोधन झालं आहे गेल्या 50, 60, 70 किंवा 101 वर्षामध्ये, त्यानुसार संस्कृतमध्ये तिचं नाव षष्टी आहे.
षष्ठी ही जी मातृदेवता आहे त्या मातृदेवतेचं मूळ रूप जे आहे ते निर्ऋती. कॉम्रेड शरद पाटील यांनी निर्ऋती या देवतेचा शोध घेतला. हा ब्राह्मण ग्रंथातून त्यांना तो मिळाला. किंवा देवी महात्म्यात तिचा उल्लेख आढळतो. त्यात असुरांची लक्ष्मी तिला म्हटलंय. असुर हे देवांचे शत्रू. असुर शब्द आपल्याकडे वाईट अर्थाने आहे, पण इराणमध्ये त्या शब्दाचा अर्थ होतो श्रेष्ठ देव. म्हणजे दैवतांमध्ये जो श्रेष्ठ आहे त्याला असुर म्हणतात. आणि तिथे जो उच्चार आहे तो अहुर आहे. अहुर मज्द म्हणजे मेधावी अहुर, मेधावी असुर, बुद्धिवान असा जो असुर आहे त्याच्यामुळे आपल्याला सगळी सुख मिळतात, अशा प्रकारची समजुती प्राचीन पारशी धर्मामध्ये होती. आणि त्यातून अहुर मझदा नावाच्या देवतेचा उगम झाला. झरतृष्ट जो आधुनिक पारशी धर्माचा उद्गाता मानला जातो, त्यांनी असं म्हटलं की अहुर मझदाने आपल्यासाठी सर्व सुख निर्माण केली, गाय सुद्धा त्यांनी स्वर्गातून आपल्यासाठी आणली. आपल्याकडे जे गायीचं महत्व वाढलं त्याला कारण अहुर मझद, पारशी धर्म, झरतृष्ट आणि ते लोक इथे आल्यानंतर ते गोपालक होते प्रामुख्याने. इराणमधून इथे आल्यानंतर गायीला त्यांनी दैवत मानलं. आज आपल्या हिंदू धर्माचं अतिशय महत्वाचं दैवत म्हणून गाय मानलं जातं. माणसापेक्षा आणि आईपेक्षा सुद्धा गायीचं महत्व आहे. एक वेळ तो आईला मारेल पण गाईला मारणार नाही. आणि मोठ्या प्रमाणात जे गोमांस विकलं जातं ते भारतातूनच जगाला विकलं जातं. गोमांस भक्षण हा सुद्धा प्रकार भारतात बऱ्याच राज्यात आहे. लगतच्या गोव्यामध्ये आहे, उत्तर ईशान्येकडल्या अनेक देशांमध्ये आहे. म्हणजे बीफ पुरवणारा सगळ्यात मोठा व्यापारी देश म्हणजे भारत अशी ओळख आहे. आणि भारतातले तीन जे कत्तलखाने आहेत ते हिंदूंचे आहेत, त्यातल्या जैन लोकांचे आहेत. हे वास्तव फार भीषण आहे. एकीकडे एखाद्याच्या घरात गोमांस सापडलं की त्या माणसाला मारून टाकणं हा प्रकार घडतो, तर दुसरीकडे हे कत्तलखाने चालवणारे हिंदू आणि त्यातले जैन लोक आहेत. आणि भारत हा गोमांसाचा व्यापार करणारा सगळ्यात मोठा देश आहे. तर ह्या गायीचं महत्व जे वाढवलं ते इराणमधल्या झरतृष्टांनी वाढवलं, हे सांगण्याकरता फक्त एवढा प्रपंच केला. आपण केव्हा तरी गायीवर स्वतंत्र भाग करू तेव्हा आणखी वेगळी माहिती मिळेल. तर अशा तऱ्हेने असुर जे आहेत ते इराणमधून भारतात आले, पण येताना मधल्या काळात त्यांच्यात जी भांडणं झाली त्यामुळे त्यांनी असुर आणि देव असा संघर्ष उभा केला. का देव नावाचे लोक जे इराणमध्ये आहेत, अजूनही आहेत, कुर्दिस्तानमध्ये कुर्द लोक जे आहेत पर्वतपुत्र, त्यांना दीव या नावाने संबोधलं जात असे. आणि त्या लोकांमध्ये असुरामध्ये संघर्ष झाला. त्या संघर्षाचं जे रूप आहे म्हणजे देव विरुद्ध असुर, अगदी महिषासूर विरुद्ध दुर्गा असं चित्र आपण केलेलं आहे. तर ही जी निर्ऋती आहे तिला असुराची लक्ष्मी म्हटलं आहे देवी भागवतामध्ये.
तर हा शोध कॉम्रेड शरद पाटलांनी लावला आणि मग त्यांनी निवृत्ती शब्दाचा अर्थ सांगितला. ऋत म्हणजे सत्य, ऋत म्हणजे पाणी, म्हणजे एक सत्याचा स्वीकार करणारी, सत्याचा आग्रह करणारी, त्या पाण्याची रक्षक, जलरक्षक. किंवा तिचा एक उल्लेख जो आढळतो वैदिक ग्रंथामध्ये सर्पराज्ञी, म्हणजे नागांची देवता, नागांची राणी असाही निवृत्तीचा उल्लेख आहे. नाग हे जलरक्षक आहेत अशी समजूत भारताप्रमाणे जगातल्या सगळ्या संस्कृतींमध्ये आहे. ड्रॅगन हा जलसर्पच आहे, तिला सर्पराज्ञी म्हटलेलं आहे वैदिक ग्रंथांनी. आणि कॉम्रेड शरद पाटलांनी आणखी एक गोष्ट सांगितली, सात शब्दाचा अर्थ सुद्धा सर्प असाच होतो. म्हणजे अशा तऱ्हेने सातवी, कदाचित सातव्या दिवसाची ही देवता असली पाहिजे, पण तिला षष्ठी म्हटलेलं आहे. आणि षष्ठी ही बालभक्षक, बालग्रह अशा प्रकारची देवता असल्याचा उल्लेख भागवतात आहे. आतापासून 1000 वर्षापूर्वी भागवता ग्रंथ तयार झाला आणि त्याच्यामध्ये तिला अशा तऱ्हेने बालभक्षक म्हटलं आहे. पण जेव्हा तिचा स्वीकार बौद्धांनी केला नंतरच्या काळात तिला हारिती म्हटलं गेलं आहे. हारिती हा जो शब्द आहे तो लहान मुलांचे प्राणहरण करणारी या अर्थात. आणि तिचा जो संप्रदाय बिहारमध्ये मोठ्या प्रमाणात होता, जरासंध नावाचा जो राजा होता तो तिचा उपासक होता, त्यामुळे तो संप्रदाय बिहारमध्ये वाढला आणि तो वाढल्यामुळे मग त्याला स्वीकारणं बौद्धांनाही आवश्यक झालं, कारण बुद्धाचा विचार बिहारमध्येच जास्त पसरला होता. बोधिगया हे ठिकाण सुद्धा बिहारमध्येच आहे. तर त्यामुळे मग तिला स्वीकारण्याकरता एक कथा रचली बौद्धांनी. त्यात हारिती ही लहान मुलांना खाऊन टाकते, पण तिचं जे बाळ आहे ते तिला कळावं की इतरांना किती दुःख होत असेल, पण बुद्धाने ते लपून ठेवलं आपल्या घरात. आणि मग अनेक घरात ती शोधत गेली, तेव्हा बुद्धाकडे आली. तेव्हा बुद्धाला ती म्हणाली, माझं बाळ तुम्हाला कुठे दिसलं का? तर बुद्ध म्हणाले की तुला इतकं वाईट वाटण्याचं काही कारण नाही, तू अनेकांचे बाळ खाऊन टाकलेलं आहे. तेव्हा त्यांच्या मातांना काय दुःख झालं असेल, काय वाटलं असेल, याचा विचार तू कधी केला नाही. आज तू व्याकुळ झाली आहेस. अशा प्रकारची व्याकुळता अनेक मातांच्या वाट्याला आली आहे. हे जेव्हा हरितीला कळलं तेव्हा तिने बालभक्षण करणं सोडून दिलं. अशा प्रकारची कथा तयार करणं. मिथकं कशी तयार होतात? एखाद्या व्यक्तीला स्वीकारायचं असेल तर त्याची चांगली बाजू मांडायची, आणि नाकारायचं असेल तर ती वाईट बाजू मांडायची. मग हारिती एक मातृदेवता बौद्ध धर्मामध्ये स्वीकारली गेली आणि तिचा नवरा म्हणून बौद्धांनी जंबाल नावाच्या एका अशा दैवताचा उल्लेख केलाय. त्याला बऱ्याच ठिकाणी कुबेर सुद्धा म्हटलं गेलं आहे. आपण अजिंठ्याच्या लेण्या पाहिल्या की जेवढ्या बौद्ध लेण्या पाहिल्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जांबाल, त्याला पंचिक या नावाने सुद्धा उल्लेख त्याचा केला जातो. म्हणजे हारिती आणि पंचिक अशा प्रकारच्या भव्य मूर्ती अजिंठ्याच्या लेण्यात आहेत.
काही ठिकाणी जांबालाच्या स्वतंत्र मूर्ती आहेत, पंचिकाच्याही स्वतंत्र आहेत, किंवा त्याला कुबेर म्हटलं गेलं, वैदिकांनी कुबेर म्हटलं गेलं, तो सुद्धा स्वतंत्र आहे. तर हा कुबेराचा संबंध जो हारितीशी लावण्यात आला, त्यातून पुढे लक्ष्मीपूजनाची प्रथा सुरू झाली आणि लक्ष्मी ही देवता पुढे आली. आता ही लक्ष्मी जी आहे तिचा जो विस्तार आहे अशा तऱ्हेने निरुतीपासून तर लक्ष्मीपर्यंत आहे आणि जनमानसामध्ये तिला सटवी म्हटलं गेलं आहे. सटवी आणि निरुती असा एक संबंध कॉम्रेड शरद पाटलांनी सिद्ध केला. डॉक्टर राचीन ढेरे हे कॉम्रेड शरद पाटलांच्याच काळातले आणखी मोठे अभ्यासक होते, तेही गेले. तर त्यांनी त्यांच्या लोकदैवतांचे विश्व या ग्रंथामध्ये या षष्टी देवतेबद्दल माहिती दिली आहे. मग षष्टी शब्द हा संस्कृत आहे, सटवी हा शब्द लोकभाषेतला आहे. तिला सहदेवी म्हणजे सहाव्या दिवसाची देवता. सहदेव हा शब्द आपण ऐकला, सहदेव भाडळी, त्यातली सहदेवी जी आहे ती सुद्धा सटवी आहे. तिच्याबद्दलची माहिती त्यांनी त्यांच्या ग्रंथात मांडली. देवीप्रसाद चट्टोपाध्याय ह्या सगळ्यांच्या मुळाशी आहेत. लोकायत नावाच्या त्यांच्या ग्रंथामध्ये त्यांनी तिची माहिती दिली आहे. महामहोपाध्याय सिद्धेश्वर शास्त्री चित्राव, 15 दिवसापूर्वी मी पुण्यात होतो तेव्हा चित्राव शास्त्रींचं घर पाहण्याचा योग मला आला. तर त्यांनी ऋग्वेदाच्या मराठी भाषांतरात निर्ऋती आणि देव यांच्यापासून जन्मलेला आणि 107 कुळं म्हणजे घरं असलेल्या आद्य पिंगळा वनस्पती माताचं मी स्तवन करतो असं ऋग्वेदातल्या 10व्या मंडळातल्या 97व्या सूक्ताचं भाषांतर केलं आहे. तर मार्कंडेय पुराणात देवी महात्म्य आलाय, त्या देवीच्या घोषणेशी चट्टोपाध्याय संबंध जोडतात की नंतर देवांनो मी सबंध जगताचे जीवनदायी वनस्पतींनी पोषण करेल. मी वनस्पती सुद्धा ती देवता आहे. ज्या मुसळधार पावसाळ्यात माझ्या देहातून उगवतील ह्या वनस्पती आणि मग मी शाकंभरी म्हणजे या पृथ्वीवर अवतार घेईल किंवा अवतरेल. शाक म्हणजे वनस्पती, शाकंभरी म्हणजे वनस्पतीचं स्वीकार करणारी, आभूषण धारण करणारी. आपल्याकडे तुळजाभवानीचं सुद्धा एक शाकंभरी नवरात्र असतं. म्हणजे शाकंभरी हा शब्द आपण अशा तऱ्हेने जपला आहे. देवीची रूपं बदलली असली तर नावं मात्र जुनीच आहेत. तर अशी ही सटवी मात्र षष्टी म्हणून तिला उल्लेखलं गेलं. खूप ठिकाणी तिचा उल्लेख आहे. वासुदेव शरण अग्रवाल यांचं India as known to Panini, म्हणजे पाणिनीच्या दृष्टीने भारत कसा होता याबद्दलचं त्यांचं इंग्लिश पुस्तक, त्याचं हिंदी भाषांतर सुद्धा झालं आहे. मराठीत ते अजून आलेलं नाही. त्यात भूमातेचं एक प्राचीन उत्थित मूर्तिका शिल्प आहे. त्यात जी तिच्या योनी मार्गातून वनस्पती उगवल्या आहेत, तर हे शिल्प सिंधू संस्कृतीत सापडलं आहे. म्हणजे सिंधू संस्कृतीच्या काळापासून अशा तऱ्हेने या वनस्पती देवतेची पूजा होत होती. तिला षष्टी किंवा सटवी म्हटलं गेलं आहे. तिलाच वैदिकांनी निर्ऋती म्हटलंय. आता निर्ऋतीचा शोध कॉम्रेड शरद पाटलांनी लावला का म्हटलाय या ठिकाणी? आणि निर्ऋती शब्दाचा अर्थ हसमुख सांकलियासारख्या पुरातत्वशास्त्रज्ञांनी वेगळा लावला. महाराष्ट्रातील पुरातत्व नावाचा त्यांचा ग्रंथ आहे, महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाने प्रकाशित केलाय. त्यामध्ये निवृत्ती हा शब्द राक्षसासाठी वापरलाय. आता नैऋत्य मान्सून आता येतो आहे, उद्या परवा आपल्या महाराष्ट्रात पोहोचेल. हा नैऋत्य दिशेहून येणारा मान्सून म्हणजे पावसाचा काळ किंवा पावसाचं देव, देव नाही म्हणता येणार आपल्याला, तर पाऊस काळ जो आहे पावसाळा, तर तो नैऋत्य दिशेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे येतो. पण त्या दिशेचं महत्व खूप आहे. म्हणून नैऋत्य मान्सून त्या भागात राहणाऱ्या लोकांना नैऋत हा शब्द वापरला गेलाय. आता हे नैऋत्य लोक म्हणजे केरळमधले लोक, आजही त्यांच्या नैऋत्यकडल्या कोपऱ्यामध्ये एक जागा राखून ठेवली असते आणि तिथे तिची पूजा केली जाते, एक दगडाच्या रूपात केली जाते. तशा जी निर्ऋती आहे तीच सटवी आहे सांगताना शरद पाटलांनी राक्षस हा जो अर्थ अभ्यासकांनी लावला तो चुकीचा आहे अशा तऱ्हेने अप्रत्यक्षपणे सिद्ध केला आहे. तर अशा अनेक प्रकारच्या समजुती आपल्या समाजामध्ये असतात आणि नैऋत्य दिशेकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो वास्तुशास्त्र नावाचं एक फसवं शास्त्र आहे, म्हणजे त्याला शास्त्र म्हणायचं की हा मुद्दाच आहे. तर त्यात मात्र निवृत्तीला अशुभ म्हटलेले आहे. ज्या निवृत्तीच्या दिशेकडून पाऊस येतो, पाऊस आणणारे पाडणारे ढग येतात आणि त्या वाऱ्याला नैऋत्य मान्सून वारे आपण संबोधतो, तर त्याला मात्र वास्तुशास्त्राने हीन लेखलाय. पण वास्तुशास्त्र निर्माण करणारे जे लोक आहेत आजचेही, ते वैदिक संस्कृतीला मानणारे आहेत. वैदिकांनी निवृत्तीला हीन लेखला आहे, तिला मृत्यूची देवता, विनाशाची देवता म्हटलेलं आहे. पण तिच्याशिवाय आपलं पानही हलत नाही, कारण तिच्या दिशेने येणारा जो वारा आहे तो पावसाचे ढग आणतो आणि आपल्या शेतकऱ्याला खुश करतो, पेरणीसाठी अनुकूल वातावरण तयार करतो. आपण ज्या काळाची चर्चा करतोय तो काळ हा नैऋत्य मान्सूनचा काळ आहे. अशा तऱ्हेची निवृत्ती ही मातृदेवतेच्या रूपात आहे, पितृदेवतेच्या रूपात आहे. तिच्याबद्दल विस्तृत असं संशोधन कॉम्रेड शरद पाटलांनी केलं आणि त्यानंतर त्यांच्या संशोधनाचा विस्तार मी चित्रलेखामधल्या एका 6 की 7 लेखामध्ये केला. मातृपूजन विश्वभजन नावाचं म्हणजे सदर चाललं आपल्या ज्ञानेश महारावांमुळे हे नाव मिळालं, त्यांनी ते चालवलं 2 वर्ष. त्यातले 7 लेख जे लिहिले मी ते निवृत्तीवर लिहिले. सटवीबद्दल एक समजूत आहे की ती मुलांचं भविष्य घडवते. ही समजूत यासाठी रूढ झाली की आपल्या प्राचीन पूर्वजांनी सटवीला आपली आद्य मातृदेवता मानलाय. माझं एक पुस्तक जिजाई प्रकाशनांनी प्रकाशित केलं, त्यात सिंधू जनांची आद्य मातृदेवता निर्ऋती असं म्हटलंय. ती आद्य मातृदेवता आहे. तिच्याबद्दल वैदिकांनी बदनामीची मोहीम जरी चालवली असली तर लोकांच्या मनात तिच्याबद्दल जो आदराचा भाव आहे तो या समजुतीतून व्यक्त होतो की ती मुलांचं भवितव्य घडवते. म्हणजे आपण जर तिची पूजा केली, तिची आराधना केली तर मात्र ती आपल्यावर कृपादृष्टी ठेवते वगैरे वगैरे. या समजुतीतून मुलांचं भविष्य ती घडवते. काही ठिकाणी लहान मुलं जेव्हा हसतात तेव्हा असं म्हणतात तिला सटवीनी हसवलंय त्याला. तर अशा अनेक प्रकारच्या समजुती आहे. पण आपल्याकडे अनेक सण आहे जे प्रामुख्याने चातुर्मासात होतात. आषाढ महिन्यापासून चातुर्मास सुरू होतो आणि त्याच्यावर ज्योती नावाचा एक जो सण आहे तो सटवीचा सण आहे. नावं जरी वेगळी असली किंवा जरीमरी नावाच्या ज्या मातृदेवता आपल्याकडे महाराष्ट्राच्या अनेक गावांमध्ये प्रामुख्याने कोकण किनारपट्टी आणि मुंबई, पुणे, ठाणे या परिसरात किंवा इतरही जिल्ह्यामध्ये चौरस्त्यावर जरीमरीची जी स्थानं असतात ती सटवीची स्थान आहे. म्हणजे सटवी अनेक नावाने पूजली जाते हे त्यातून सिद्ध होतं. त्यामुळे सटवीबद्दलच्या ज्या अफवा किंवा बदनामीच्या मोहिमा जरी वैदिकांनी किंवा इतरांनी काढल्या असल्या तरी त्यांना त्यात फारसं यश आलेलं नाही. तिचंच रूपांतर वैदिकांनी दशमहाविद्या वैदिकांनी नाही केलं, तंत्रधर्मातल्या लोकांनी केलं. तिला धुमावती असं म्हटलं आहे. म्हणजे म्हातारी अशी ती दाखवता, लंबस्तनी, तिच्या चेहऱ्यावर अशा सुरकुत्या आहेत आणि कावळा तिचं वाहन आहे, अशा तऱ्हेचं एक चित्रांकन या शिल्पांकन आपल्याला आढळतं. आणि विशेषतः मातंग लोक ज्या भागात राहतात तर ते केरसुणी तयार करतात. ते केरसुणी तिला मार्जनी सुद्धा म्हणतात. मार्जन म्हणजे स्वच्छ करणे. तर अशा तऱ्हेची केरसुणी तयार करणारा जो वर्ग आहे मातंग लोक, मातंग समाज, त्याच्या वस्तीमध्ये शीतला मातेचं जे मंदिर असतं ती सुद्धा सटवीच आहे. आणि आपल्याकडे दिवाळीचा जो सण होतो त्या रात्री जिला केरसुणी म्हणून पूजलं जातं ती सटवीच आहे. देवतीची ही रूप आहे. आणि रात्री 12 वाजता म्हणजे मध्यरात्री सुद्धा तिला घराच्या बाहेर काढतात, ती सुद्धा सटवी आहे. सटवीची दोन रूप आहे, लक्ष्मी आणि अलक्ष्मी. म्हणजे महालक्ष्मीच्या आपल्या कुळाचारामध्ये ज्येष्ठा गौरी जी आहे ती सटवी आहे. ज्येष्ठा अज्येष्ठा, लक्ष्मी अलक्ष्मी, कनिष्ठा आणि ज्येष्ठा ही दोन रूपं तिची मुद्दाम आपल्या सोयीने आपल्या लोकांनी तयार केली. मुळात ती निवृत्तीची रूप आहे. ही आद्य मातृदेवता आहे भारतातली. सिंधू संस्कृतीमध्ये तिचं जे शिल्पांकन सापडतं, वासुदेवशरण अग्रवाल यांच्या ज्या India as known to Panini या ग्रंथामध्ये चित्र दिलं आहे, ती शाकंभरी म्हणून दिलेली आहे. तिच्या योनीमधून, जननेंद्रियामधून वनस्पती सृष्टी निर्माण झाली. त्या सृष्टीची निर्माती आहे असं आपल्या पूर्वजांना सांगायचं होतं. हा पुरावा 5000 वर्षांपासूनचा आहे. म्हणजे 5000 वर्षांपासून सटवीची पूजा आपल्या भारतात होते. निवृत्तीची पूजा ती आहे, तिलाच आपण हारिती म्हटलं बौद्ध धर्मामध्ये, आणि पुढल्या काळात शीतला माता म्हटलं मातंगानी, आणि जीवती नावाचा जो सण होतो साजरा मुलांच्या रक्षणाकरता, तो सुद्धा सटवीचा निवृत्तीचाच उत्सव आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आदिमाया नावाचं जे पुस्तक आहे प्राजक्त प्रकाशांनी 2019 मध्ये प्रकाशित केलं, त्याच्यामध्ये सटवी आणि निवृत्ती नावाचा लेख आहे, त्याच्या आधारे आपण ही चर्चा केली आहे. तर या चर्चेतून आपल्याला सटवी शब्दाबद्दल जे काही गैरसमज आहे त्यामागची कारणं समजतील आणि यापुढे सटवी शब्द आपण नकारात्मक पद्धतीने वापरणार नाही अशी अपेक्षा करतो आणि थांबतो.